नगरदेवळ्यात आढळली नागिन आणि 16 पिल्ले. एकाच वेळी अस्सल नागिन आणि तिची 16 लहान पिल्ले पाचोरा तालुक्यातील नागरदेवळा गावात रेस्क्यू करण्यात आली आहेत. या सर्वांना सापांना जीवनदान देण्याचं कार्य बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील आणि भडगाव येथील सर्पमित्र सागर महाजन यांनी केलंय. नागरदेवळ्यातील शेतकरी छोटू दत्तू पाटील यांच्या वडगाव शिवारातील शेतात काम करत असताना सर्प आढळलाय.
कॅमेरा बंद करू का ते सफेद येणार काढू?
त्यांनी त्वरित सागर पाटील यांच्याशी संपर्क साधून त्यांना बोलावून घेतलंय. त्या ठिकाणी सागर पाटील यांनी निरीक्षण केलं असता त्यांच्या लक्षात आलं की इथे नुसती नागिनच नाही तर अजून पिल्ले असून त्यातील एकामागोमाग एक असे 16 पिल्ले काढून त्यांना जंगलात सोडत जीवनदान दिलंय. यावेळी शेतकरी छोटू दत्तू पाटील, किरण राजपूत, कडू बहिरम आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी सर्पमित्रांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या विविध शंकांचं निरासन केलंय.